सर जय हिंद.
जय हिंद.
कसे आहात?
एकदम मजेत.
भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्तानं I love नगर आणि letsup घेऊन आलेला आहे सारे जहाँ से अच्छा उपक्रम. ह्या निमित्ताने आम्ही तुमच्याशी साधणार आहोत झटपट संवाद. सर तयार आहात?
तयार आहे.
सर पहिला प्रश्न, भारतीय संस्कृतीची ओळख एका वाक्यात.
कन्याकुमारी टू काश्मीरपर्यंत विविधतेने नटलेला असा आपला देश आहे.
आठवणीतील स्वातंत्र्य दिन.
माझ्या सातारा सैनिक स्कूलमध्ये झालेला स्वातंत्र्य दिन.
आवडतं महापुरुष.
छत्रपती शिवाजी महाराज.
अहमदनगरमधील आवडतं पर्यटन स्थळ.
भुईकोट किल्ला.
प्रशासनाचं एक महत्त्वपूर्ण अंग.
लोकाभिमुख प्रशासन.
ह्या स्वातंत्र्य दिनाचा संकल्प काय असेल आपला?
शेतकऱ्यांशी निगडीत प्रश्न आहेत, सर्वसामान्य जनतेशी निगडीत प्रश्न आहेत. अमृत महोत्सवामध्ये पंच्याहत्तर दिवसाचा मिशन मोडवर कार्यक्रम केलेला आहे, त्यामध्ये ते प्रश्न सोडवण्याकडे माझा संकल्प राहील.
सर खूप खूप धन्यवाद. ह्या स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.